म्हणण्याविषयी जिल्ह्यातला हा पहिला असा प्रयोग असेल की पहिली स्पेशल ट्रेन ही प्रयागराज असेल, काशी असेल, आध्यात्मिक सफर होते जवळपास दीड हजार लोकांची. काय सांगायचं आता आपल्या हस्ते लागलं?
आज अ, सोमनाथ रखवाले ट्रस्टच्या वतीनं आदरणीय विजयरावजी देशमुख यांच्या सगळ्या सहकार्यांनी या प्रयागराज असेल, काशी विश्वेश्वर असेल, अयोध्या असेल, या या भाविकांना घेऊन या तीर्थयात्रेला अ, नेण्याचा सहा दिवसाचा हा कार्यक्रम अ, या ठिकाणी घेतला. मला वाटते चौदाशे सत्तर या ठिकाणी यात्री Solapur शहर परिसरातनं आज काशी विश्वेश्वराला अ, चं दर्शन घेण्यासाठी, अयोध्येच्या प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी, प्रयागराजला अ, चं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी गेले. मी त्यांना भेटलो, त्यांचा प्रचंड मोठा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर होता. खास करून मी बघितलं की साठ पासष्ट वर्षाच्या वरील आमच्या महिला भगिनी आणि अ, आमचे अ, अनेक ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी होते. त्यांच्या चेहऱ्यावरून अ, उत्साह असा ओसांडून वाहत होता आणि आम्ही प्र- प्रभू श्रीरामाच्या दर्शनाला चाललोय याच्या अ, आनंदात जयघोषामध्ये हर हर महादेव असेल, अ, प्रभू श्रीरामाच्या नावानं घोषणा देत त्या लोकांनी आज इथून प्रयाण केलेलं आहे. मी त्या सगळ्या संयोजकांना मनापासून धन्यवाद देईन की एवढं मोठं पुण्यकर्म आज त्यांनी केलेलं आहे की ज्या लोकांना कधी काशी विश्वेश्वराला जाता आलं नसतं, प्रयागला जाता आलं नसतं, प्रभू श्रीरामाचं दर्शन घेता आलं नसतं, अशा लोकांना घेऊन आज यांनी ही अ, तीर्थयात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यांना मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देईन.
महिला.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.